श्री गणेशाय नमः. श्री पंचमुख हनुमान स्तोत्र मराठीतून अर्थ. या स्तोत्राचा ऋषी ब्रह्मा असून छंद गायत्री. या स्तोत्राची देवता पंचमुख विराट हनुमान आहे. ह्रीम बीज आहे, श्रीम शक्ती आहे, क्रोम किलका आहे, क्रूम कवच आहे आणि क्रोम अस्त्राय फट हा दिग्बंध आहे. गरुड म्हणाला, हे सर्वांग सुंदर देवांचाही देव असणाऱ्या देवादिदेवाने हनुमंताचे त्याला प्रिय असणारे जे ध्यान केले ते मी तुला आता सांगतो. पाच मुखे असलेल्या प्रचंड विशालकाय असा तीन गुणिले पाच म्हणजे पंधरा नयन असणाऱ्या असा हा पंचमुख हनुमान आहे. दहा हातांनी युक्त असा सकल काम आणि अर्थ हे पुरुषार्थ सिद्ध करून देणारा असा तो आहे. ह्याचं पूर्व दिशेचं जे मुख आहे किंवा पूर्व दिशेला बघणारे जे मुख आहे ते वानरमुख आहे, ज्याची प्रभा तेज कोटी सूर्या इतकी आहे. त्याचं हे मुख कराल दाढा द्रष्टा असणारे असे मुख आहे. भ्रुकुटी म्हणजे भुवई आणि कुटील म्हणजे वाकडी, भुवई वाकडी करून बघणारे असे हे मुख आहे. वक्त्र म्हणजे चेहरा, मुख वदन याच दक्षिण दिशेचे किंवा दक्षिण दिशेस पाहणारे जे मुख आहे ते नरसिंह मुख आहे आणि ते अत्यंत अद्भुत असे आहे. अत्यंत उग्र असं तेज असलेले वपू ज्याचं शरीर आहे असा हनुमंत, त्याचे हे मुख भय उत्पन्न करणारे आणि भय नष्ट करणारे असे मुख आहे. म्हणजे हनुमंतांचे मुख एकाच वेळी वाईट माणसांसाठी भीषण आणि भक्तांसाठी भय भयनाशक असे आहे. पश्चिम दिशेचे किंवा पश्चिमेला बघणारे जे मुख आहे ते गरुडमुख आहे. ते गरुडमुख वक्रतुंड आहे. त्याचप्रमाणे ते मुख महाबल आहे, अत्यंत सामर्थ्यवान आहे. सर्व नामांचे प्रशमन करणारे, विष आणि भूत इत्यादिकांचे कृतन करणारे असे हे गरुडानन आहे. उत्तर दिशेचे किंवा उत्तरेस पाहणारे मुख हे वराहमुख आहे. ते कृष्णवर्णाचे आहे, तेजस्वी आहे. त्याची उपमा आकाशाची आकाशाशी करता येईल असे आहे. पातालात राहणाऱ्याचा मुख वेताळ आणि भूलोकी त्रास देणाऱ्या व्याधींचा प्रमुख ज्वर ह्यांचे कृतन करणारे, त्यांना समूळ नष्ट करणारे असे हे उत्तर दिशेचे वराह मुख आहे. ऊर्ध्व दिशेला जे आहे किंवा ऊर्ध्व दिशेला बघणारे जे आहे ते अश्वमुख आहे. हय म्हणजे घोडा, अश्व हे दानवांचा नाश करणारे असे श्रेष्ठ मुख आहे. हे विपेंद्रा, तारक तारक्ष तारकाक्ष नामक प्रचंड असुराला ज्याने नष्ट केले असे असे हे अश्वमुख आहे. सर्व शत्रूचे हरण करणाऱ्या अशा श्रेष्ठ पंचमुख हनुमंतांच्या चरणी तू शरण राहा. रुद्र आणि दयानिधी अशा दोन्ही रूपात असणाऱ्या हनुमंतांचे ध्यान करावे. व आता तो पंचमुख हनुमंतांच्या दहा आयुधांबद्दल सांगत आहे. पंचमुख हनुमंतांच्या हातामध्ये तलवार, त्रिशूल, खडगवांग नावाचे आयुध, पाश, अंकुश, पर्वत आहे. त्याचप्रमाणे मुष्टी नावाचे आयुध, कौमोदिक गदा. पंचमुख हनुमंताने एका हाताने वृक्ष धारण केला आहे, तसेच त्याच्या एका हातात कमंडलू आहे. पंचमुख हनुमंताने बेंदीपाल धारण केले आहे. बेंदीपाल हे लोहाने बनलेले विलक्षण अस्त्र आहे. हे फेकून मारले जाते, तसेच यातून बाणही मारता येतात. पंचमुख हनुमंताचे दहावे आयुध म्हणजे ज्ञानमुद्रा. अशी दहा आयुधे आणि या आयुधांची जाळी त्याने धारण केली आहे. अशा या मणिपुंगव मुनिश्रेष्ठ पंचमुख हनुमंतांची मी गरुड स्वतः भक्ती करतो. या प्रेतासनावर बसलेल्या या प्रेतासनावर बसलेल्या प्रेतासनोपविष्ट, उपविष्ट म्हणजे बस बसलेले आहे. हा सर्व आभरणांनी भूषित, आभरण म्हणजे अलंकार, दागिने, सर्व अलंकारांनी शोभून दिसणारा असा, सर्व अलंकार सकल ऐश्वर्यांनी विभूषित असा आहे. दिव्यमाला आणि दिव्य वस्त्र अंबर हे यांचे धारण केले आहे. तसेच दिग्बंधांचा लेप त्यांनी अंगाला लावलेला आहे. सकल आश्चर्यांनी भरलेला आश्चर्यमय असा तो आमचा देव आहे. विश्वात सर्वत्र ज्याचे मुख केले, विश्वात सर्वत्र ज्याने मुख मुख केले आहे असा हा पंचमुख हनुमंत आहे. असा हा पाच मुखे असणारा अच्युत आणि अनेक अद्भुत वर्णयुक्त रंगयुक्त मुखे असणारा आहे. शश म्हणजे ससा, शश ज्याच्या अंकावर आहे असा चंद्र म्हणजे शशांक. अशा शशांकास म्हणजे चंद्रास ज्याने माथ्यावर शिखर धारण केले आहे असा तो शशांक शिखर हनुमंत आहे. कपींमध्ये सगळ्यात श्रेष्ठ असणारा असा हा हनुमंत आहे. पितांबर आदी मुकुट अशा गोष्टींनी सुश सुशो सुशोभित ज्याचे अंग आहे असा हा आहे. पिंगाक्ष, अद्यम आणि अनिश असे तीन शब्द येथे आहेत. गुलाबी आभयुक्त पीतवर्णाचे भक्ष इंद्रिय डोळे असलेला असा हा आहे. हा आद्य म्हणजे पहिला आहे. अशा या पंचमुख हनुमंताचे आम्ही मनपूर्वक स्मरण करतो. वानरश्रेष्ठ असा हा प्रचंड उत्साही हनुमंत सर्व शत्रूंचा निपात करणारा आहे. हे श्रीमान श्रीमान पंचमुख हनुमंता, माझ्या शत्रूंचा संहार कर, माझं रक्षण रक्षण कर, संकटांमधून माझा उद्धार कर.
महाप्राण हनुमंताच्या डाव्या पायाच्या तळव्याखाली ओम हरिमर्कटाय स्वाहा हे जो लिहिल त्याच्या फक्त शत्रूचाच नाही तर शत्रुकुळाचा नाश होईल. वाम शब्द येथे वाममार्गाचे म्हणजेच कुमार्गाचे प्रतिनिधित्व करतो. वाममार्गावर जा जाण्याची वृत्ती, ओढ म्हणजे वामलता. जसे कोमल कोमलता तसेच वामल वामलता. या वामलतेला म्हणजे दुरिततेला, तिमिर वृत्तीला हनुमान समूळ नष्ट करून टाकतो. आता प्रत्येक वदनाला स्वाहा म्हणून नमस्कार केला आहे. सकल शत्रूंचा संहार करणाऱ्या पूर्व पूर्वमुखास कपिमुखास भगवान श्री पंचमुख हनुमंतास नमस्कार असो. दुष्ट प्रवृत्तीसाठी भयंकर मुख असणाऱ्या करालवदनाय सर्व भूतांचा अच्छेद करणाऱ्या दक्षिण मुखास नरसिंहमुखास भगवान श्री पंचमुख हनुमंतास नमस्कार असो. सकल विषांचे हरण करणाऱ्या पश्चिम मुखास गरुड मुखास भगवान श्री पंचमुख हनुमंतास नमस्कार असो. सकल संपदा देणाऱ्या उत्तरमुखास आदिवराह मुखास भगवान श्री पंचमुख हनुमंतास नमस्कार असो. सकल जनांना यश देणारा ऊर्ध्वमुखास अश्वमुखास भगवान श्री पंचमुख हनुमंतास नमस्कार असो. अंजनेय श्री पंचमुख हनुमंतास पुन्हा पुन्हा नमस्कार असो.